नमस्ते, बारामती झटक्यामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये चर्चेत असलेली अकलूज नगर परिषदेची निवडणूक संपून आता अनेक मातब्बरांचं भवितव्य मतपेटीमध्ये बंद आहे. एकवीस डिसेंबरला मतमोजणी होणार आहे आणि मतमोजणीनंतर निकाल स्पष्ट होणार आहे, हे सर्वांना माहीत आहे. हे का सांगावं लागतंय? कारण या माळशिरस तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं ज्यांना जाणते राजे म्हटलं जातं ते सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्री जयसिंह शंकरराव मोहिते पाटील उर्फ बाळदादा हे आजपर्यंतच्या निवडणुकांचा इतिहास आहे. कोणतीही निवडणूक असो, लोकसभेचे असो, विधानसभेचे असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो किंवा ग्रामपंचायत असो, या निवडणुका झाल्यानंतर ते त्याच दिवशी मतदान संपल्यानंतर किंवा सकाळी सांगत असतात, आपली एवढी सीटं येणार, ह्याला एवढी मतं पडणार, त्यांना तेवढी मतं पडणार, असं सांगत असतात. मात्र ह्या अकलूज नगर परिषदेची निवडणूक झाल्यानंतर बाळदादांनी वक्तव्य केलेलं किंवा कुणापाशी बोललेलं हे बाहेर आलेलं नाही. त्यामुळं बाळदादांचं मौन हे निकाल सर्व काही सांगून जातंय का, असाही प्रश्न समाज माध्यमांसह राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. आणि खऱ्या अर्थानं तसं त्यांना जाणवलं असेल का, असाही प्रश्न उपस्थित होतोय. कोणतीही निवडणूक झाली की हे बाळदादा एकतर प्रचाराचा शुभारंभ असतो, त्या शुभारंभाला नारळ हातात घेतात आणि कार्यकर्त्यांना विचारतात, हा नारळ फोडतोय, आपली एवढी सीटं आली पाहिजे ते, किंवा उमेदवाराला एवढं मतदान झालं पाहिजे, असं कार्यकर्त्यांकडून होकार घेतात आणि मगच ते प्रचाराचा शुभारंभाचा नारळ फोडतात. हा आजपर्यंतचा इतिहास आहे. मग ते प्रचार शुभारंभ पाटीलवाड्यात असो किंवा शिवरत्न बंगल्यावर असो, बाळदादांचा आजपर्यंतचा आहे. मात्र या अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये बाळदादांनी प्रचाराच्या नारळाचा शुभारंभाच्या प्रसंगी असं कोणतंही वक्तव्य केलेलं नाही.
हा झाला एक भाग. निवडणुकीनंतर त्यांनी काहीच सांगितलेलं नाही, हा दुसरा भाग. मात्र हे दोन भागाच्या मध्ये सुद्धा काय घटना घडलेल्या आहेत. उमेदवारी अर्ज भरण्याकरता भाजप व महायुतीचे उमेदवार म्हणजे नगरसेवक पदाचे असणारे गिरिराज माने पाटील आलेले होते. गिरिराज माने पाटलांना पाहिल्यानंतर म्हणजे आता गिरिराज माने पाटील हे कारण ग्रामपंचायत असताना त्यांचाच मुलगा संग्रामसिंह मोहिते पाटील संग्राम अण्णांचा पराभव त्या गिरिराजनं केलेला होता. गिरिराजला बोलवून घेतलं आणि माझ्या पाया पड म्हणले. मग पाया पडल्यानंतर अजून नीट पड म्हणले, म्हणजे काय कळतच नाही. कारण ते आता तसं पाहिलं तर हे तुतारी म्हणजे राष्ट्रवादीचे उमेदवारांचे अर्ज भरण्याकरता आले होते. भाजप महायुतीच्या उमेदवारांना पाया पड म्हणणं हे जरा थोडंसं त्या ठिकाणी उपस्थित असलेल्यांना खटकलं. मात्र गिरिराज माने पाटील हे संस्कारिक घराण्यामधलं आहे, त्यामुळं त्यांनी एक आपले वडीलधारी काकाच आहेत म्हणून त्यांनी त्यांच्या पाया पडले. हा झाला एक भाग. दुसरा भाग, ज्या वेळेला भाजप व महायुतीच्या नगराध्यक्षा पदाच्या उमेदवार सौ पूजा करण कोथमिरे आणि त्यांचे मार्गदर्शक असणारे माजी सनदी अधिकारी शैलेशजी कोथमिरे साहेब आले. आता गावाचे एक ज्येष्ठ आदर्श व्यक्तिमत्व म्हणून शैलेश कोथमिरे साहेब त्यांच्याकडे गेले, ते सुद्धा पाया पडले. आणि मग त्या ठिकाणी सौ पूजा कोथमिरे ताई यांनी सुद्धा बाळदादांचं दर्शन घेतलं, आशीर्वाद घेतला. त्यावेळेस त्या ठिकाणी उपस्थित म्हणजे आम्ही होतो आणि त्यावेळेस बाळदादांचं वाक्य होतं की तुम्हाला मी निरोप दिलता, तुम्ही तिकडून उभा राहिलाय आमच्याकडून असे म्हणले. परंतु कोथमिरे साहेबांनी सांगितले की तुमचा निरोप आलेला नाही आणि कोणाच्याकडून बी आलेला नाही, त्यामुळं आम्ही म्हणजे त्या ठिकाणी एक प्रकर्षानं एक त्या ठिकाणी जाणीव झाली की खरंच भाजप व महायुतीनं सक्षम असा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निवडलेला आहे, अशी एक त्या ठिकाणी धारणा झाली. आणि ते खऱ्या अर्थानं ह्या निवडणुकीमधलं एक म्हणजे परिवर्तनाचंच त्यांना दिसलेलं चिन्ह वाटावं अशी ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं परिस्थिती निर्माण झाली. कारण आपण पाहिलं की या पहिल्यांदा नगर परिषद निवडणुकीमध्ये ज्यांनी प्रस्थापित मोहिते पाटील घराण्यानं त्या ग्रामपंचायत असताना त्याच्यावर ग्रामपंचायत स्थापनेपासून ते शेवट होईपर्यंत सत्ता ताब्यात ठेवली होती, त्या घराण्यामधीलच विजयसिंह मोहिते पाटील आणि जयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे असणारे शिवतेजसिंह मोहिते पाटील आणि नातू असणारे सयाजीराजे मोहिते पाटील हे या निवडणुकीमध्ये उभा आहेत. म्हणजे चौथी पिढी ही निवडणुकीमध्ये उभा आहे. आणि विशेष म्हणजे विजयदादांचे नातू विश्वतेज सिंह विशुबाबा हे सुद्धा प्रचाराच्या रिंगणात उतरलेले होते. आता निवडणूक म्हणली की निवडणूक ही टोकानं करावं लागते, प्रचारात उतरावं लागतं. आज तीन चार पिढ्या मोहिते पाटलांच्या या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये प्रचारात होत्या. अगदी घरातील लहान मुलं असतील, महिला असतील, ज्येष्ठ मंडळ आहे, सगळेजण आले. मग त्यावेळेला खऱ्या अर्थानं त्यांना सुद्धा ते चित्र दिसलं असावं आणि त्यांच्यात सुद्धा घरामध्ये बसून चर्चा झालेली असावी की ही निवडणूक वेगळी आहे. त्यामुळं सुद्धा बाळदादांनी आपला अंदाज वर्तवलेला नसेल. आता दुसरं पाहिलं तर ह्या निवडणुकीमध्ये एक अजून वेगळं चित्र पाहायला मिळालं आहे की फतेसिंह माने पाटील हे नेहमी शिवरत्नच्या बरोबर राहिलेले आहेत आणि त्यांनी यावेळेला भाजप व महायुतीच्या बाजूनं आपल्याला फतेसिंग दादांनी भाऊजाई ज्योतिताई माने पाटील आणि पुतण्या गिरिराज माने पाटील यांची उमेदवारी दिलेली आहे. म्हणजे ह्या वेळेचं चित्र हे निवडणुकीतलं वेगळं होतं आणि खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये माजी सहकार राज्यमंत्री लोकनेते स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांचे चिरंजीव डॉक्टर धवलसिंह प्रतापसिंह मोहिते पाटील यांनीसुद्धा राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून सर्व उमेदवार उभे केलेले होते. त्यामुळं त्या ठिकाणी सुद्धा त्यांनासुद्धा ह्या अकलूज नगरीमध्ये, कारण डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या धर्मपत्नी सौ उर्वशीराजे मोहिते पाटील ह्या गेल्या वेळच्या निवडणुकीमध्ये बिनविरोध आलेल्या होत्या आणि त्यांच्याच गटाचे असणारे गिरिराज माने पाटील आणि ज्योतिताई कुंभार ह्या निवडून आलेल्या होत्या. त्यामुळं ह्या निवडणुकीमध्ये अंदाज हा कोणताच बांधता येत नव्हता. आणि दुसरी गोष्ट अशी की या सोलापूर जिल्ह्याचे खमके असे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे, पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, लोकप्रिय दमदार माजी आमदार आरोग्यदूत राम सातपुते या त्रिमूर्तींनी लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली योग्य आणि सूक्ष्म नियोजन केलेलं होतं. सतरा ते अठरा हजार लोकांच्या पर्यंत व्यक्तिगत जाऊन त्यांनी विकसित अकलूज आणि जो काय त्यांनी अजेंडा तयार केलेला होता त्याच्यावर खऱ्या अर्थानं जाहीरनामा जो असतो त्या जाहीरनाम्यावर लोकांना अकलूज कसं असेल हे बी दाखवलेलं होतं. शेवटच्या सांगता सभेमध्ये आमदार माजी आमदार राम सातपुते यांनी कसं अकलूज पूर्वीच आहे आणि नंतर कसं केलं जाईल याचं सुद्धा त्यांनी त्या दोन्ही प्रीतद्वारे दाखवलेलं होतं, स्क्रीनवर दाखवलेलं होतं. त्यामुळं सुद्धा लोक थोडीशी आकर्षित झालेली होती. हे निवडणुकीमध्ये जाणते असणारे जयसिंह मोहिते पाटील यांनी सर्व जाणलेलं असेल आणि त्यामुळं त्यांनी या निवडणुकीमध्ये राजकीय अंदाज जे आहे हा वक्तव्याला नाही, त्यामुळं त्यांनाच मतदानाच्या दिवशीच हे सर्व कळून निकाल अगोदरच कळला आहे का असाही प्रश्न राजकीय वर्तुळामध्ये निर्माण केला जातोय. म्हणजे त्यांचं मौन हे सर्व काही सांगून जातंय का किंवा परिवर्तन होईल का अशीही लोकांच्या मनामध्ये शंका आहे. अनेकांनी आम्हाला फोन करून सांगितलं की बाळदादांचा अंदाज काय दिला आहे त्यांनी, पण आम्ही चौकशी केली पण बाळदादांचा अंदाजच बाहेर आलेला नव्हता. त्यामुळं त्यांचा अंदाज न येणं आणि या अकलूज नगर परिषदेची पहिली निवडणूक आहे याचासुद्धा अंदाज न येणं हे दोन्हीही समीकरणं एकच होऊ शकतात. निश्चितपणे एकवीस तारखेला निकाल आहे, निकाल हे चित्र स्पष्ट करेल, परंतु निकाला अगोदर सांगणारे स्व जाणते राजे जयसिंह मोहिते पाटील यांनी वक्तव्य न केल्याने थोडंसं या निवडणुकीत वेगळं चित्र होईल असा राजकीय विश्लेषकांचा अंदाज आहे. निश्चितपणे यांच्या या न बोलण्यानं समाज माध्यमांच्या समोर हा प्रश्न उपस्थित होतोय. अनेकांच्या मनामध्ये शंका कुशंका होत्या, त्याचं निरसन करण्याकरता Baramati Zatka यूट्यूब चॅनल संपादक श्रीनिवास कदम पाटील यांनी हे केलेले विश्लेषण आहे. निश्चितपणे तुम्ही Baramati Zatka यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन मिळवण्याकरता आपण बेल आयकॉन दाबावी.
आणि आमच्या चॅनलला तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जर हा व्हिडिओ आपणाला आवडला आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं अशी आपणाला विनंती. धन्यवाद.